जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव सहाणी येथे अरुण जोगेंद्र मिश्रा सी ए यांच्याकडून शाळेस एक संगणक भेट देण्यात आला. संगणक मिळवण्यासाठी नितीन भिकाजी तांबोळी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांचा सत्कार गावचे सरपंच अविनाश वाबळे यांच्या हस्ते करण्यात आला. संगणक शिक्षण ही काळाची गरज आहे, असे मनोगत प्रसाद महाराज वाबळे यांनी व्यक्त केले. वडगाव सहानीचे सरपंच अविनाश वाबळे यांनी शाळेसाठी जे जे आवश्यक आहे ते ते पुरवण्याचे मान्य केले. या प्रसंगी हंबीर वाबळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल ज्ञानेश्वर तांबोळी, मंगेश नाना वाबळे, चिंतामण कृष्णाजी वाबळे, संतोष बबन तांबोळी, संतोष नरहरी वाबळे, नारायण मारुती तांबोळी, अरुण नारायण तांबोळी, कारभारी दामू वाबळे, जयेश गंगाधर वाबळे, मारुती कोंडाजी तांबोळी, अशोक सुदाम वाबळे, निलेश चंद्रकांत शिरतर, ऋषिकेश गोरक्ष वाबळे इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बेलवटे सर यांनी तर आभार बाळासाहेब वाबळे सर यांनी केले.
ग्रामपंचायत सदस्य, अ, त्याचप्रमाणे शिक्षक वर्ग, आपलं सर्वांचं अ, मी आभार व्यक्त करतो. आज या छोट्याशा कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित आहात. खरं तर मी एक माध्यम आहे, अ, अ, ज्यांनी ज्यांनी हा जो संगणक दिलेला आहे ते एका जर्मन कंपनीमध्ये अ, ते प्लॅन्ट हेड आहेत. त्यांचं नाव आहे अरुण जोगेंद्र मिश्रा. तर त्यांनी आमच्या कॉलेजला दोन वर्ष दहा दहा लाखाचं सी एस आर फंडामधून त्यांनी त्यांनी डोनेशन दिलेलं होतं. तर मी त्यांना सहज म्हटलं, सर म्हटलं, म्हणजे ते आमचे स्टुडंट पण आहेत. तर मी म्हटलं, सर आमच्या शाळेसाठी, म्हणजे माझं नियोजन असं होतं का आमच्या वायुकुमार विकास मंडळामध्ये कम्प्युटर म्हणजे नव्हता, तर म्हटलं तुम्ही देऊ शकाल का? तर ते म्हटले काय हरकत नाही, मी देतो तुम्हाला. ते मंगेश दादा आणलं, त्यांचं मग बोलणं झालं. तर ते म्हटले आहे शाळेमध्ये चार पाच कम्प्युटर आहे, पण अजून दिला तर बरं होईल. मग ठीक आहे, मी अध्यक्षांशी वगैरे आमच्या सरपंच साहेबांशी चर्चा केली. ते म्हटले काय ना, आपण मंडळासाठी आपण एक घेऊ, आपण तुम्ही आणलाय तर तो शाळेसाठी द्या म्हणून. तर हे हे जे दिलंय मी फक्त एक माध्यम आहे. खरं तर आभार अरुण मिश्रा सर यांचंच मानावं लागेल. एवढं बोलून मी थांबतो.
आपल्या शाळेला कॅम्प्युटर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याबद्दल मी नितीन सरांचं स्वागत करतो आणि त्यांच्या
हा, ते खाली ना स्टीलचे आहे का ते खाली ते जळलेलं आहे.
हम्म.
प्रयत्न करून जी त्यांची एक मनोकामना आहे की आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये
हम्म.
हा, तशी आणि तो लावून तुम्ही काढलेला ना प्लास्टिक.
पहिले काही कॅम्प्युटर आहेत, आत्ताही काही कॅम्प्युटर असावेत आणि मुलांना त्या माध्यमातून या शिक्षण मिळावं, त्यासाठी सर्वच मग शिक्षण समितीचे अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळ असेल, ग्रामस्थ मंडळी असेल, आपल्या वडगाव सहाणीचे सरपंच अविनाश शेठ वाबळे आणि त्यांचे सर्व सहकारी हे सुद्धा वेळोवेळी शाळेमध्ये काय अडचणी असतील त्या संदर्भात येऊन या ठिकाणी सहकार्य करतात. त्या माध्यमातून आपला शिक्षक वृंद जो आहे तो सुद्धा त्या पद्धतीनं तळमळीने काम करीत आहे. ज्यावेळेस शिक्षक वृंद काम करतात त्यावेळेस मग ग्रामस्थांना असेल किंवा शिक्षण कमिटी असेल त्यांना सुद्धा काम करण्याला प्रोत्साहन मिळतं. म्हणून सरांचं सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम असल्यामुळं आज या नवीन संगणक या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. अजूनही काही गोष्टी अडचणीच्या असतील तर त्या गोष्टी आपण सोडवण्यासाठी ग्रामपंचायत, ग्रामस्थ सर्व या ठिकाणी सक्षम आहेत. जे ज्या गोष्टी आपण सांगाल त्या त्या पद्धतीने आपण करू अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करत असताना आपल्याला जे एल सी डी किंवा ते बाकीच्या दृष्टिकोनातून जे काही महत्त्वाकांक्षी तुमच्या अपेक्षा आहेत, प्लस जे आपलं लॉकर जे म्हणतो विद्यार्थ्यांसाठी, ही सुद्धा तुमची काय अपेक्षा आहे ती अपेक्षा आपण या ठिकाणी पूर्तता करण्याचा आमचा विचारविनिमय चालू आहे. मगाशी सरपंच साहेबांचा माझा विषय झाला तर त्यासुद्धा पुढचं नियोजन करून तो कार्यक्रम आपण अष्टमीपर्यंत म्हणजे अष्टमीलाच त्याचं नियोजन करूया विद्यार्थ्यांना लॉकर आणि देण्याचं, आणि चांगला एक वेगळा आगळा त्याचा कार्यक्रम ठरवून त्यावेळेस आपण मागील वर्षाचे जे गुणवत्ता विद्यार्थी असतो त्यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असतो, तो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आणि तो कार्यक्रम असा एकत्रित पद्धतीनं आपण त्याचं नियोजन करूया असंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा या ठिकाणी सरांचं मी अभिनंदन स्वागत करतो आणि सरांना सुद्धा धन्यवाद देतो. आपण जे काळजीपूर्वक जे विद्यार्थ्यांचं जे लक्ष देत आहे ते अशाच पद्धतीने हे सहकार्य आणि आपल्या शाळेचं नाव लौकिक होईल अशा पद्धतीने काम करा. कारण आम्ही सर्व ग्रामस्थ तुमच्या पाठीशी आहोत हे जेवढं सांगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडगाव सहाणी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.